लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जय श्रीराम, सियावर रामचंद्र की जय असा जयघोष करत नाशिककरांनी काल अयोध्या येथे रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं जणू दिवाळी सणच साजरा केला. या निमित्तानं संपूर्ण नाशिक शहर राममय आणि भगवमय झाल्याचं दिसून आले. नाशिक शहरातील डीजीपी नगर दोन मित्रमंडळाच्या वतीने हनुमान मंदिर परिसरात मोठ्या जल्लोषात श्री प्रभू रामचंद्र यांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा साजरा करण्यात आला. रस्त्यावर आकर्षक अशा रांगोळ्याच्या पायघड्या, जय श्रीरामचा गजर आणि अवकाशात होणारी फटाक्यांची आतषबाजी हे दृश्य यावेळी पाहायला मिळाले. डीजीपी नगर दोन भागातील डीजीपी नगर दोन मित्रमंडळांना तसंच डीजीपी नगरमधील सर्व रहिवाशांनी यावेळी महाप्रसाद म्हणून नागरिकांना जिलेबीचे वितरण केले. या महाप्रसादाचा पंधरा हजारपेक्षा अधिक भाविकांनी लाभ घेतल्याचं यावेळी सांगण्यात आलेलं आहे. दरम्यान दरवर्षी डीजीपी नगर दोन मित्रमंडळाच्या वतीने महाशिवरात्र, श्री हनुमान जयंती तसेच गणपती उत्सव मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. तसेच अनेक सामाजिक उपक्रम देखील या ठिकाणी नेहमीच राबवले जातात. काल पार पडलेला प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा हा ऐतिहासिक क्षण कायम स्मरणात राहावा यासाठी मित्रमंडळाच्या वतीने मिष्टान्नाचे वाटप करण्यात आले आणि या सर्व संदर्भात डीजीपी नगर दोन मित्रमंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी अधिक माहिती दिलेली आहे.
जय श्रीराम. डीजीपी नगर नंबर दोन मित्रमंडळ मागील पंधरा वर्षापासून हनुमान जयंती उत्सव, त्यानंतर बरेचसे हिंदू उत्सव आपण साजरे करतो पंधरा वर्षापासून आणि गुण्यागोविंदाने पूर्ण टोटल कॉलनी कॉलनी आजूबाजूचा परिसर सर्व उत्साहात इथे येतात. यावर्षी बावीस जानेवारी दोन हजार चोवीस हा सुवर्ण दिवस आपल्याला मिळाला, तर तो आज आम्ही साजरा केला सर्वांनी. आणि विद्युत रोषणाई रोषणाई त्यानंतर आजूबाजूला आकाशकंदील, प्रत्येक घराघरामध्ये लाइटिंग लावली गेली. त्यानंतर सकाळी साधारणतः जो सुवर्ण समय होता बारा बारा वाजून एकोणतीस मिनिटं, त्यावेळेस इथे श्रीराम प्रभू श्रीरामाची आरती केली गेली. त्यानंतर संध्याकाळी पण रामरक्षा पठण, त्यानंतर हनुमान चालिसा म्हणण्यात आलं आणि प्रसाद स्वरूपी इथे जिलेबी वाटोबाचा कार्यक्रम झाला, संपन्न झाला व्यवस्थित. सर्व डीजीपी नगर नंबर नंबर दोन मित्र मंडळांनी इथे पूर्ण सहकार्याने सहकार्य मिळालं त्यांचं सर्वांचं, तर सर्वांचा आभारी आहे. जय श्रीराम.
सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की.
श्री प्रभू रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या या उत्सवाप्रसंगी करण शिंदे, अमित घरटे, संतोष अडके, संदीप जाधव, सोमवंशी काका, महाजन काका, युवराज पाटील, गोलू पाटील, नीरज नाटकर, प्रशांत जाधव, शिवा देशमुख, ओम ढोणर, शुभम तसेच मयूर, ऋषी, आयुष, प्रतीक, दादू घरटे, रितू तसेच अनुभव मराठे, निनाद देसले, साम्राज्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रसाद बागले आदी सर्वांचे मोलाचे सहकार्य लाभले. तुषार ढेपले, nashik news, Nashik.